सकाळी उठल्यावर पहिला प्रश्न हाच राहतो की नाश्त्यामध्ये काय बनवायचं आहे, जे पौष्टिकही असेल आणि खमंगसुद्धा असेल आणि मुलांनाही आवडेल अशी ही रेसिपी आहे. त्यासाठी मी अर्ध्या तासापूर्वी गरम पाण्यामध्ये एक वाटी हरभऱ्याची डाळ ही भिजत घातली होती. आता जेवढा नाश्ता बनवायचा त्याच्यानुसार डाळीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. अर्ध्या तासामध्ये गरम पाण्यामध्ये डाळ अशी छान अशी भिजल्या जाते. त्यामध्ये एक इंच अद्रक, दोन चमचे आंबट दही आणि थोडंसं पाणी टाकून एकदम बारीक वाटण वाटून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने. आणि जर वेळ असेल तर दोन तीन तास साध्या पाण्यामध्ये ही हरभऱ्याची डाळ भिजत ठेवा. बारीक चिरलेला भरपूर कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, जर घरामध्ये अजून काही भाज्या असतील त्याही भाज्या तुम्ही घालू शकता. कढीपत्ता थोडासा खुडून टाकायचा. अर्धा चम्मच जिरं, कुटलेली लाल मिरची, चवीनुसार मीठ आणि पाव चम्मच खायचा सोडा टाकून छान हे मिक्स करायचं. आता सोडा टाकल्यामुळे हलकं असं बॅटर बनून तयार होते. जर इनो असेल तर इनो वापरला तरीही चालेल. हे पहा अशा पद्धतीचं बॅटर असलं पाहिजे, जास्त घट्टही नाही जास्त पातळसरही नाही. फक्त डाळ भिजवायलाच वेळ लागते, बॅटर बनवायला काहीही वेळ लागत नाही. तर या ठिकाणी हे बनून तयार आहे. गॅसवर पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं. आता या ठिकाणी जे तेल लागणार आहे याचं प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता, पण तळण्यापेक्षा तर कमीच तेल लागणार आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरं, मोहरी छान कडकडल्यानंतर थोडं थोडं करत यामध्ये बॅटर टाकायचं आहे. जर जास्त बॅटर टाकलं तर होण्यासाठी थोडा जास्त वेळ लागेल. आता हलकंसं पसरायचं आणि बारीक गॅसवर हे होऊ द्यायचं आहे. आता सो थोडंसं साईडनेही तेल टाकून घेतलं. आता वरची सरफेस हलकीशी सुकल्यासारखी झाल्यानंतर आपण हे उलथून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने, आणि खालूनही तेल टाकायचं आहे. आता या ठिकाणी मी उलट पुलट करून थोडं थोडं तेल टाकून मस्त बारीक गॅसवर दोन्ही साईडनं छान खमंग खरपूस असं हे भाजून घेतलेलं आहे. भाजताना आरामशीर असं भाजा, म्हणजे आतमध्येही छान असं भाजल्या जाईल आणि वरची सरफेससुद्धा छान अशी कुरकुरीत होईल आणि त्याचा खमंगपणाही वाढेल. तर या ठिकाणी हे भाजून तयार आहे. दिसायला तर खूप मस्त दिसत आहे, त्याहीपेक्षा खाण्यासाठी खूपच मस्त खमंग पौष्टिक अशी ही रेसिपी आहे आणि कधीही बनवू शकतो. फक्त डाळ भिजले भिजायचीच वेळ आहे. वरून मस्त कुरकुरीत झालेला आहे आणि आतमध्ये छान अशी जाळीसुद्धा आलेली आहे. आता हे खूप गरम आहे, थोडंसं थंड झाल्यानंतर हे खाण्यासाठी तयार आहे. खाण्यासाठी खूपच मस्त खमंग अशी ही रेसिपी आहे. कशी वाटली कमेंट्स करून जरूर सांगा.